लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार कर्जत जामखेड आणि अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ यांच्या आयोजनाखाली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आज जनसागराचा महासागर व्हायला लागलेला आहे रोहितदादा आपल्या साक्षीना सत्यानव तिरु गाधीबाग पाहिजे तयारी लागायचं आहे गोच खाली थेरी व्यासपीठावरती जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे आपण जरा स्थानापन्न व्हावं राज्यामधून जिल्ह्यामधून मान्यवर मंडळी आलेले आहेत सर्वांनी सहकार्य करावं कर्जप्र एक कर्ज जामकरच वैभव आहे आपली या ठिकाणी नीती आहे त्यामुळे जे पदाधिकारी येतील सर्व खाली बसा जरा सर्वजण खाली बसा चालू गोष्टी नंतर सर्वांनी स्थानपन सर्व खाली बसा मध्ये अक्षय जाधव बुलढाणा बुलढाणा लाल कास्टूम आदित्य देहुरे नाशिक जिल्हा निळा कास्टूम सत्त्याण्णव किलो गादीबाग दुसरी फेरी चला पहिलवान संदीप तिघोळी बुलढाणा लाल कास्टू मध्ये या आदित्य देवरे नाशिक जिल्हा निळा कास्टू मध्ये या सरपंच म्हणून माझी आकडा क्रमांक एक वर सगळे खाली बसा आणि दादांना त्या कुस्त्यांचा आनंद घेऊया सगळे खाली बसा आता सत्त्याण्णव किलो गादी संदीप दिगोळी बुलढाणा लाल कास्ट्युम आदित्य देहु नाशिक निळा कास्टोम धन्यवाद सन्मान आखाडा प्रमुख म्हणून केले सगळ्या महाराष्ट्र केसरी शिवाजीराव केकान मध्ये जायचं या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणून फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातोय फे बांधणार आणि म्हणून सचिन आवाळे सर आपण पुढे यावं आणि कंट्रोलर म्हणून मंगेश सर चालू कुस्तीनंतर तयार आहे श्री किशन जाधव लातूर लाल कस्टम अक्षय जाधव फेटा मारला जाईल फेटा मारला जाईल अकोला लालपट्टी फेटे बांधणार कला निपट्टी रोहित दादा पवार यांच्या शुभ हस्ते आज सन्मान केला जातोय महाराष्ट्र केसरी शिवाजीराव केकान कुसुला दन... गत वैभव प्राप्त व्हावं ज्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे ते महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रात आदरणीय शिवाजीराव केकान यांचा सन्मान ज्यांच्या अथक प्रयत्नांमधून इथं भक्ती आणि शक्तीचा संगम आपण पाहतात इथे महाराष्ट्र केसरी कोची स्पर्धा आणि सिद्धिविनायक क्षेत्र महाराज वैकुंठ सोहळ्यासाठी अखंड हरियाम सप्ताह सुरू आहे जरा टाळ्यांचा गजर करा ताळांच्या हस्ते सन्मान इथे केला जातोय संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत राम दाईगुटे अनिल कोकणे यानंतर तयारायचा पुढच्या कुस्तीसाठी सन्मान केला जातोय मुंबई पश्चिम उपनगर तालीम संघाच्या अध्यक्षांनी मुंबई काँग्रेसचे सन्माननीय सचिव अॅडव्होकेट श्री अवि अवनीश सिंह आणि त्यांचे सहकारी ते आलेले आहेत त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत संदीप दिगोळी बुलढाणा दुसरा पुकार माथ्या आकडा क्रमांक एक वर तीस सेकंद विश्रांती स्कोर आहे चार एक अक्षयश्वर पेठे यांना विनंती आहे आपण पुढे यावं मुंबई पश्चिम नगर तालीम संघाचे अध्यक्ष तथा मुंबई काँग्रेसचे सचिव अरविंद श्री अविनाश अवनीश सिंह इथे आलेले आहेत त्यांचे सर्व सहकार उपस्थित झालेले आहेत त्यांचा सन्मान चालू नंतर महेश शिंदे वाशिम शिवाजी टकले पुणे जिला मोहन लाल कास्टोमध्ये जळगाव केला जात आहे विशाल राजगे सातारा निळ्या काष्टमध्या परमेश्वर गाडे नागपूर शहर लाल कास्टोमधिया निखिल काळे अमरावती निळ्या काष्टुमधा आकाश दीडवाग वर्धा लाल लालकास्टमधिया शुभम लाड सोलापूर निळ्या काष्टमधिया <स्थेवारी> सिद्धार्थ लांडे नांदेड लाल लालकाष्ट हर्षवर्धन अहिल्यानगर पवन गाडी पिंपरी लाल लालकास्टमधिया महादेव कचरे साहिल पाटील सिंधुदुर्ग निळ्या काल मोहन पाटील साहिल पाटील महाराष्ट्राच्या परभणी लाल कास्टूम परिषदेचे वरिष्ठ अध्यक्ष मान्य सर्जराबा शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर खजिनदार दादा पाटील उपस्थित आहेत त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे साहिल पाटील चला लवकर चालू कोस्तीनंतर सारांग सोमटक्की मुंबई उपनगर लाल कास्टूम परक भाग चाल। जास्तो चालू कुस्ती के पश्चात विशाल बावस्कर अकोला लालपट्टी शिवानंद नक्ते बुलढाणा तांत्रिक सचिव आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बंकटजी यादव सरजोत्रपती पुरस्कार विजेते यांचं ही कुस्तीवर बारकाईने लक्ष असते वेळेस सत्त्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर परिणाम तयार तयारायचा आहे सारंग सोन टक्के मुंबई उपनगर लाल कॉस्ट्यूम परख भक्त जालना निळा ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कॉस्ट्यूम नागना दरेकर सोलापूर निळा कॉस्ट्यूम शंकर बनगर सोलापूर लाल कॉस्ट्यूम प्रथमेश अवताडे निळा कॉस्ट्यूम तयार अखाडा क्रमांक गुण अभिजित रत्नागिरी लाल कॉस्ट्यूम निळा सिद्धांत दबडे गोंदिया लाल कास्टूम रोहन दडे निळास्टूम सर्व तयार आकाश निगम परभणी लालकास्टू मधिया डबल कोंडणी अकोला निळा का उप महाराष्ट्र केसरी पैवान दिलीपजी पवार यांचे या ठिकाणी आगमन झालंय हार्दिक स्वागत अदनी रावणी सिंह काँग्रेस महासचिव मुंबई उपमहाराष्ट्र केसरी सलमानी पैलवान युवराज वाघ यांचं या ठिकाणी आगमन झालंय हार्दिक हार्दिक स्वागत हॅलो रोहित निटवे सोलापूर लालकास्टू मध्ये गणेश डोळेकर कोल्हापूर यांचं आगमन झालंय हार्दिक हार्दिक अकोला लालपट्टीज वरती यावा ही विनंती आहे पहिलवान तयार मुंतजीर सरनाबाद धाराशिव लालकास्टू मध्ये पृथ्वीराज मगर भंडारा निळ्या राम दायगुडे सातारा पीठ अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळीपीठ फित बांधून तयार राहायचा आहे शुभम सेटे ठाणेश्वर लालकास्टू मध्ये तेजस तेजसमाळी ठाणे ग्रामीण निळ्याकास्टू मध्ये काय कुस्ती चालूयो सहा सहा गुणांकन आहे माती आकडा क्रमांक एक वा आणि शेवटचे पंचावन्न सेकंद बाकी आहेत आणि सहा सहा गुणांकन आहे चार पाच बढती आगती कुस्ती एक मिनिट शेष रे गया चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय महेश शिंदे वासिम लाल कास्टूम शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कास्टूम मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो बंकर सर चॅलेंज आले महाराष्ट्र केसरी पहिलवान मोहन गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी आदरणीय बाळासाहेबजी देसाई पहिवान दिलीपजी पवार सातारा पहिलवान श्रीमंत जाधव ऑल हो। इंडिया चॅम्पियन संतोष गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालंय हार्दिक हार्दिक स्वागत आहे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अजित शरी आहे आणि पैलवान वैभव दादा पवार गाव हार्दिक हार्दिक स्वागत कुस्तीत काहीही घडू शकते ओ सात सात स्कोर है ओ कुना जन नसीबत का है कुना लग कर ले लना है अच्छी जारी और इस समाप्त को सिर्फ संप्ले ले कुश्ती में कोलापुर ये पहलवान विजयी विनायक डिडवाद गोंदिया विजयी नगर पंचायत प्रथम चे बावस्कर एक मिनिट सर नगर अध्यक्ष अकोला लालपट्टी नगर सभेचे माजी सन्मान योजक अण्णा साहेब मौर्य आगमन झालंय हार्दिक स्वागत अंबा जरा दोन वरती चॅलेंज होतं ब्लूटूथ चॅलेंज आहे रेडनी टेक डाऊन करण्याचा प्रयत्न केलाय पण ग्रीपनी साठलेली आहे फक्त ब्लूटूथ कंट्रोल चॅलेंज वॉल चालू गोष्टी नंतर महेश शिंदे वासिम लालकास्टोमध्या संभाजी टकले पुणे मध्ये लाल पी अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळे माती आकडा क्रमांक एक वर कुस्ती चालू झाली महेश शिंदे वासिम लालकास्टोम शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कॉस्ट्युम जे सर्वे पुणे शहर लालपीठ साहिल मोरे मुंबई उपनगर निळेपीठ तयार व्हायचा पुढच्या कुस्तीसाठी फेद बांधून तयार राहायचा आहे पलवा